महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पनवेलकरांनो सावधान! साडी नेसून तृतीयपंथींच्या वेशात फिरतायत भामटे. जबरदस्ती घरात घुसून दाखवतात, परिवाराला दुखापत करण्याची भीती. तीन जणांच्या टोळीच्या पनवेल शहर पोलिसांनी मुसक्या आवळल्या. पनवेल तालुक्यात चोरी, घरफोडीच्या घटना सातत्याने घडत असतानाच आता शहरात भामट्यांनी नागरिकांना लुबाडण्याचं नवीनच धोरण अवलंबलं आहे. तृतीयपंथींनी चांगला आशीर्वाद दिला तर आपली बरकत होते, मात्र त्यांनी शाप दिले तर आपल्याला हानी होऊ शकते, अशी मानसिकता समाजात रुजली आहे. याच समजुतीचा गैरफायदा घेत काही भामटे नागरिकांना भीती दाखवत पैसे लुबाडत आहेत. याबाबतची घटना पनवेल शहरात घडली आहे. तृतीयपंथी असल्याचं भासवत तिघा पुरुषांच्या टोळीने तक्का परिसरात राहणाऱ्या एका घरात जबरदस्ती प्रवेश केलाय. पैसे द्या अथवा शिव्या शाप देऊन परिवाराला दुखापत करण्याची भीती त्यांनी दाखवली आहे. मात्र या त्रिकुटाचं मनसुबे यशस्वी होण्याआधीच पनवेल शहर पोलिसांनी या तीनही भामट्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शाकीर पटेल, पोलीस उपनिरीक्षक प्रियांका शिंदे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. अधिक चौकशीमध्ये या त्रिकुटाने आपण तृतीयपंथी नसून पुरुष असल्याचं सांगितलंय व उदरनिर्वाहासाठी गेल्या काही महिन्यांपासून साडी परिधान करून तृतीयपंथी असल्याचं भासून पैसे जमा करीत असल्याचंही त्यांनी सांगितलंय. याबाबत पनवेल शहर पोलिसांनी सतीश व्यंकट करमुळे वय 45 वर्ष, किरण सीताराम विभूते वय 35 वर्ष व सुनील यलाप्पा मुळे वय 23 वर्ष यांना ताब्यात घेतले आहे. मात्र पनवेलकरांनी सावध राहण्याचं आवाहन पोलिसांकडून करण्यात येतोय. याबाबत पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रियांका शिंदे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.